व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ST ने मोफत प्रवास करायचा आहे तर आताच काढून घ्या हे कार्ड, तेव्हाच मिळेल मोफत प्रवास. ज्या लोकांचे हे कार्ड बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर हे कार्ड काढून घेणे गरजेचे आहे. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, या योजनेचा 75 वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु 65 वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा ST कडून सवलत देण्यात येते. 65 वर्षाच्या नागरिकांना ST मध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस सुविधा ही सर्वसामान्य आणि गरिबाचे दळणवळणाचे महत्त्वाचे साधन आहे. ग्रामीण भागात ST प्रवासाला मोठा प्रतिसाद मिळतो. सर्वांच्या सुखादुखाच्या क्षणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सज्ज असलेल्या या STला सर्वसामान्याची लाल परी असे नाव दिले आहे. स्वस्त आणि उपलब्ध प्रवास सुविधेमुळे STने प्रवास करणाऱ्यांची प्रवाशांची संख्या खूप मोठी वाढली आहे. त्यामुळेच आपल्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी ST महामंडळाकडून अनेक सवलती दिल्या जातात. राज्य शासनाने 75 वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र शासनातर्फे STचा मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेचा 75 वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु 65 वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा ST कडून सवलत देण्यात येते. 65 वर्षाच्या नागरिकांना ST मध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. मित्रांनो, सरकारच्या या सवलतीच्या योजनेचा अनेक ठिकाणी दुरुपयोग होत असल्याचे निदर्शनास आले आहे. काही प्रवासी खोटे कागदपत्रे सादर करून STने मोफत किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास करतात असे आढळून आले आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली आहे. मध्यंतरी बंद असलेली ही सुविधा आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही देखील आता हे स्मार्ट कार्ड काढू शकता. मित्रांनो, स्मार्ट कार्ड काढणे आवश्यक आहे. यापुढे ज्या प्रवाशांकडे हे स्मार्ट कार्ड नसेल त्यांना STचा प्रवास सुविधाचा लाभ मिळणे अवघड होणार आहे. हे कार्ड काढण्यासाठी 31 जून पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मोफत प्रवासाचा लाभ घ्यायचा असेल तर हे कार्ड नक्की काढून घ्या. हे कार्ड काढणे खूप सोपे असून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा तुमच्या जवळच्या ST महामंडळामध्ये भेट देऊन तुम्ही हे कार्ड काढू शकता. हे त्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्रे आवश्यक राहणार आहे? खोटी मतदान कार्ड किंवा खोटे आधार कार्ड दाखवून अनेक नागरिक प्रवास करत असल्याचं आढळल्यामुळे महाराष्ट्र शासनाने स्मार्ट कार्ड काढण्याचे सर्व नागरिकांचे आवाहन केले आहे. जे नागरिक यासाठी पात्र असतील त्यांनी आपले कार्ड आताच काढून घेणे गरजेचे आहे. 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना किंवा पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र यापैकी कोणतीही एक ओळखपत्र दाखवल्यास शून्य मूल्य वर्गाचे तिकीट घेऊन तुम्ही मोफत प्रवास काढू शकता. तर तुम्ही तिकीट देऊन मोफत प्रवास करू शकता. केंद्र आणि राज्य सरकारद्वारे जारी केलेले कोणतेही कार्ड आणि ओळखपत्र कंडक्टरला दाखवून ज्येष्ठ नागरिक प्रवासांचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे. मित्रांनो, तुम्हाला
बसमध्ये ज्येष्ठ नागरिकांना, दिव्यांग व्यक्तींना व इतर पात्र प्रवाशांना सवलतीच्या दरामध्ये प्रवास करता यावा यासाठी स्मार्ट कार्ड योजना सुरू करण्यात आली आहे. तरी पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्मार्ट कार्ड योजना कोणासाठी लागू असणार आहे, तसेच स्मार्ट कार्ड जे आहे ते काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय काय लागणार आहेत, तसेच स्मार्ट कार्ड कसं काढायचं आहे आणि स्मार्ट कार्डची वैशिष्ट्ये व सुविधा काय आहे, ही संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, MSRTC म्हणजेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या यांच्या मार्फत प्रवाशांना राज्यामध्ये विविध ठिकाणाहून ये जा करण्यासाठी बस सुविधा उपलब्ध आहे. शासनामार्फत सुरू करण्यात आलेल्या ST बस स्मार्ट कार्ड योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना सवलतीच्या दरामध्ये प्रवासाची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. सध्या स्थितीमध्ये होत असलेल्या डिजिटलायझेशन प्रक्रियेमध्ये ST महामंडळ सुद्धा मागे नाही हे आपल्या लक्षात येईल, कारण आता कागदी पासऐवजी आधुनिक स्मार्ट कार्डची सुविधा नागरिकांसाठी ST महामंडळामार्फत सुरू करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, ही योजना कोणासाठी लागू असणार आहे हे आपण बघूयात. ही योजना राज्यातील सर्व पात्र ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती, महात्मा गांधी सभा सेवक, आदिवासी सेवक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार्थी, त्याचप्रमाणे अधिकृत स्वीकृत पत्रकारांना मोफत असणार आहे. मात्र स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य असेल. तसेच मित्रांनो, स्मार्ट कार्ड काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत बघा. आधार कार्ड, मतदान कार्ड, ज्येष्ठ नागरिकत्वाचा पुरावा, मोबाईल क्रमांक, हे तुम्हाला चार जे कागदपत्र आहेत ते लागणार आहेत. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत हे चार कागदपत्र तुम्हाला पाहिजेत. तसेच मित्रांनो, ST smart card कसं काढायचं ते आपण बघूयात. स्मार्ट कार्ड काढण्यासाठी तुमच्या संबंधित तालुक्याला आगारनिहाय एजंटची निवड करण्यात आली असून त्या ठिकाणी स्मार्ट कार्ड नोंदणी केली जात आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या ज्येष्ठ नागरिकत्वाचा पुरावा व आधार कार्ड किंवा मतदान कार्ड घेऊन जवळील आगारमध्ये जाऊन आपल्या अंगठ्याचा ठसा स्कॅनरवर ठेवून स्मार्ट कार्ड काढण्याची नोंदणी करून घ्यावी. तसेच स्मार्ट कार्ड काढण्यासाठी 55 रुपये इतका शुल्क आकारला जाईल याची ज्येष्ठ नागरिकांनी नोंद घ्यावी. स्मार्ट कार्ड नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील 15 दिवसात नागरिकांना नोंदणी केलेल्या ठिकाणी स्मार्ट कार्ड प्राप्त होईल. तसेच मित्रांनो, स्मार्ट कार्ड वैशिष्ट्ये काय आहेत बघा आणि सुविधा काय काय मिळणार स्मार्ट कार्ड काढल्यानंतर. स्मार्ट कार्ड काढल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना कोणत्याही प्रकारचा ओळखपत्र सोबत बाळगण्याची आवश्यकता नाहीये. तसेच ST प्रवास करत असताना ओळखपत्र म्हणून स्मार्ट कार्ड दाखवता येईल. या कार्डमध्ये लवकरच डिजिटल वॉलेटची सुविधा सुद्धा उपलब्ध होणार आहे. डिजिटल वॉलेटमध्ये पैसे भरून नागरिकांना आपल्या सह प्रवाशांना तिकीट सुद्धा काढता येईल. STच्या ठराविक आगारमध्ये स्मार्ट कार्ड काढण्याची सुविधा उपलब्ध आहे.
मित्रांनो, तुम्ही स्वतः ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या कुटुंबातील तुमचे आजी आजोबा कोणीही ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी शासनामार्फत सुरू केलेली ही योजना खूपच लाभदायक व महत्त्वाकांक्षी आहे.
जर तुमचं वय 75 असेल आणि तुम्ही एसटी बसचा फ्री मध्ये लाभ घेत असाल किंवा तुमचं वय 75च्या खाली असेल आणि 65च्या पुढे असेल, तुम्ही जर एसटी बसचा हाफ तिकिटाचा लाभ घेत असाल, आता या कॅटेगरीच्या लोकांना आता यापुढे ही सवलत बंद करण्यात येणार आहे. जर हे काम केलं नाही तर यापुढे मिळणारा प्रवास बंद होणार आहे. त्याचबरोबर महिलांना देखील सरसकट हाफ तिकिटाचा लाभ दिला जातो. आता यांना देखील काही नियम लावण्यात आले, जसे की महिलांसाठी प्रवास भाडे इतरांप्रमाणेच असणार की वेगळे दर लागू होणार की काय. त्याचबरोबर ज्यांचं वय 5 वर्षाच्या वर असेल अशा लहान मुलांना अर्ध्या तिकिटाचा प्रवास दिला जातो आणि ज्यांचं वय 5 वर्षाच्या खाली असेल अशा लहान मुलांना फ्री मध्ये एसटी प्रवास सवलत देण्यात येते. तर आता या लाभार्थ्यांना एसटी बसचा लाभ घेण्यासाठी आता आपल्या जवळ ही दोन डॉक्युमेंट जवळ ठेवणं अतिशय गरजेचे आहे. जर ही डॉक्युमेंट जवळ ठेवून प्रवास करत नसाल तर नियमाप्रमाणे तुम्हाला तिकीट काढून प्रवास करावा लागेल, कारण आता सवलतीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणते कार्ड जवळ ठेवणे बंधनकारक करण्यात आले या ठिकाणी आपण सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की ऑन करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. तर बघा, तुमचं वय 75 झालं असेल आणि तुम्हाला एसटीचा फ्री मध्ये प्रवास मिळत असेल किंवा 65च्या पुढे वय असेल आणि तुम्ही एसटी बसचा हाफ तिकिटाचा लाभ घेत असाल आणि हा देण्यात येणारा लाभ पुढेही चालू ठेवायचा असेल तरी सांगण्यात येणारी दोन डॉक्युमेंट जवळ ठेवा, जेणेकरून आपण प्रवास करताना आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. तर बघा, एसटीचा फ्री प्रवास 15 ऑगस्ट 2022 पासून 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास योजना लागू केली होती आणि 15 ऑगस्ट 2022च्या अगोदर यांना 50% सवलत दिली जात होती, परंतु ती 50% सवलत बंद करून यांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त मोफत प्रवास योजना लागू करण्यात आली होती. आणि याबरोबर जे दिव्यांग नागरिक आहेत त्यांना 1 जून 2016 पासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना यांना मोफत प्रवास योजना लागू करण्यात आली होती आणि ज्या नागरिकांना सवलत दिली जात होती अशा नागरिकांना स्मार्ट कार्ड देणं अनिवार्य करण्यात आलं होतं. म्हणजेच एसटीचा प्रवास करताना सवलतीचा लाभ घेण्यासाठी स्मार्ट कार्ड अनिवार्य करण्यात आलं होतं आणि हे स्मार्ट कार्ड नागरिकांना देण्यासाठी महामंडळ व स्मार्ट कार्ड तयार करणारी कंपनी यांच्यामध्ये करार करण्यात आला होता, परंतु स्मार्ट कार्ड बनवणारी कंपनी याकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे स्मार्ट कार्डची नोंदणी बंद झाली आणि हा करार बंद करण्यात आला. करार बंद झाल्यामुळे एसटी महामंडळाने सवलतीचा लाभ घेऊन प्रवास करणाऱ्यासाठी वयाचा पुरावा म्हणून आधार कार्ड बसमधील वाहकांना दाखविणं गरजेचं केलं. म्हणजेच राज्य शासनाचा व स्मार्ट कार्ड बनवणाऱ्या कंपनीमध्ये जो करार झाला होता तो पूर्णतः बंद करण्यात आला आणि जोपर्यंत स्मार्ट कार्डच्या नोंदणीचे कामे पूर्ण सुरू होत नाही तोपर्यंत वयाचा पुरावा म्हणून बसमधील वाहकांना आधार कार्ड दाखवणं गरजेचं करण्यात आलं होतं. आता अशा प्रकारची प्रोसेस एसटी महामंडळाने केल्यामुळे अनेक प्रवासी वय नसताना सुद्धा वय वाढलेले खोटे आधार कार्ड दाखवून मोफत प्रवास लाभ घेत होते आणि एसटी महामंडळाची फसवणूक करत होते.
परंतु आता स्मार्ट कार्डची नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती न्यूज व आर्टिकल यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. तसेच स्मार्ट कार्डची नोंदणी सुरू झाल्यास आधार कार्ड बसमधील वाहकांना दाखविणं बंद केलं जाईल आणि स्मार्ट कार्ड दाखविणं गरजेचं केलं जाईल. त्यामुळे जे नागरिक आधार कार्डवर वय वाढून एसटी प्रवास करतात त्यांचा प्रवास स्मार्ट कार्ड आल्यानंतर बंद केला जाणार आहे. त्याचबरोबर जे अपंग आहे त्यांना देखील स्मार्ट कार्डसाठी नोंदणी करणं अनिवार्य आहे, कारण बरेच लाभार्थी अपंग नसताना देखील अपंग प्रमाणपत्र काढून 1/4 तिकिटाने प्रवास करतात. यांचा प्रवास देखील स्मार्ट कार्ड आल्यानंतर बऱ्यापैकी कमी होईल. यांना देखील एसटी मधील वाहकांना स्मार्ट कार्ड दाखवणं अनिवार्य करण्यात येईल. त्याचबरोबर महिला दिनानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी महिलांना खूप मोठं बक्षीस दिलेलं होतं. ते म्हणजे राज्यातील सर्व महिलांना आता लहानापासून ते मोठ्यापर्यंत एसटीच्या तिकिटात सरसकट 50% सूट जाहीर करण्यात आले होते व महिलांना प्रवास करताना कोणतेही डॉक्युमेंट जवळ ठेवण्याची गरज नाही, कारण की त्यांना सरसकट 50% सवलत मिळालेली आहे. तसेच या 50% सवलतीमध्ये महिलांना फक्त महाराष्ट्राच्या आतमध्ये फिरता येणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर 50% सवलत चालणार नाही, त्यांना 100% तिकीट काढून प्रवास करावा लागेल. त्यामुळे महिलांनी हा नियम बघून प्रवास करावा. ज्या लोकांना वयाचा पुरावा दाखवून प्रवास करावा लागतो अशा लाभार्थ्यांना स्मार्ट कार्ड बनवणं गरजेचे आहे. जेव्हा हे स्मार्ट कार्ड प्रक्रिया लागू होईल त्या टाइमला मात्र वयाचा पुरावा म्हणून कोणतेही कार्ड चालणार नाही. बाकी स्मार्ट कार्ड साठी अजून नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली नाही. लवकरच स्मार्ट कार्ड साठी नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात येईल. बाकी याबद्दल काही अपडेट किंवा ही प्रक्रिया कधीपासून सुरू केली जाईल त्याबद्दल एक आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला जाईल. बाकी धन्यवाद.